या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. याचा अर्थ असा होतो की देवी जी सगळ्या प्राण्यांमध्ये एक शक्तीचं रूप म्हणून विराजमान आहे, त्या देवीला माझा त्रिवार नमस्कार असो. जेव्हा जेव्हा आपण देवीचं स्मरण करतो तेव्हा देवी या प्राणीमात्रांचा भय हरण करते आणि जेव्हा स्वस्थ मनुष्य देवीचं चिंतन करतो तेव्हा देवी त्याला शुभबुद्धी प्रदान करते. दारिद्र्य, दुःख, भय हरणारी अशी ही आपली माता आहे. या दुर्गेशिवाय हे सर्व कोण करू शकेल? सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे नारायणी, तू सर्व प्रकारचं मंगल करणारी अशी मंगलमयी आहेस, कल्याणकारी आहेस, सर्व सिद्धींना प्राप्त होणारी अशी आहेस, शरणागत जे येतात त्यांना आश्रय देणारी अशी आहेस. हे देवी, तू तीन नेत्रवाली आहेस, तुला माझा नमस्कार.